मालवाहतूक गाडीचं चाक डोक्यावरून गेल्यानं महिलेचा मृत्यू. सांगलीतील हनुमान नगर येथील घटना. हनुमान नगर येथे असणाऱ्या मारुती मंदिराजवळ मालवाहतूक गाडी पाठीमागे घेताना धडक बसून डोक्यावरून चाक गेल्यामुळे एका महिलेचा मृत्यू झाला. लक्ष्मीबाई रामाप्पा दळवी वय पंच्याहत्तर, राहणार महावीर कॉलनी विश्रामबाग असं जागीच ठार झालेल्या महिलेचं नाव आहे. या प्रकरणी चालक अजित आप्पासाहेब मोहिते राहणार हनुमान नगर याच्या विरुद्ध विश्रामबाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय.
याबाबत पोलिसांनी दिलेली अधिक माहिती अशी की लक्ष्मीबाई दळवी या आपल्या कुटुंबियांसह विश्रामबाग गणपती मंदिर जवळील महावीर कॉलनीमध्ये राहतात. गुरुवारी सकाळी साडेनऊ वाजण्याच्या सुमारास लक्ष्मीबाई या हनुमान नगर येथे फिरत गेल्या होत्या. हनुमान नगर सातव्या गल्लीत शनी मारुती मंदिरासमोर त्या थांबल्या होत्या. तेव्हा अजित मोहिते हा मालवाहू गाडी घेऊन मागे घेत होता. त्याने बेदरकारपणे गाडी मागे घेत रस्त्यावर थांबलेल्या लक्ष्मीबाई दळवी यांना धडक दिली. धडकेत त्या जखमी पडल्यानंतर गाडीचे पाठीमागचे चाक डोक्यावरून गेल्यामुळं त्या जागीच मृत झाल्या. अपघातानंतर घटनास्थळी गर्दी जमली होती. विश्रामबाग पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा केला. या प्रकरणी मृत लक्ष्मीबाई यांचा मुलगा दर्याप्पा रामाप्पा दळवी वय वर्ष एकावन्न यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी चालक मोहिते याच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. महानकार्य न्यूजसाठी आदिमाने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.